साथियों, अब यहाँ देश की बहनों बेटियों को रोजगार देने वाली बीमा सखी योजना की शुरुआत की गई है। बेटियों को अभी यहाँ बीमा सखी के प्रमाण पत्र दिए गए हैं।
तर तुम्ही हेडलाईन्स बघून विचारात पडले असाल की ताई काय दाखवत आहे, तर बरोबर आहे, तुम्ही बरोबर ओळखलेलं आहे, कारण की केंद्र सरकारने ही योजना सुरू केलेली आहे, सखी बीमा योजना. तर ही योजना आपण LIC ऑफिसमध्ये जाऊन सुरुवात करू शकतो, कारण की आपल्याला LICमधूनच 7000 मिळतील. LIC ऑफिसमधून आपल्याला LICतर्फे 7000 मिळतील. पूर्ण ब्लॉग बघत राहा आणि जाणून घ्या. हाय, गुड मॉर्निंग. कसे आहे सर्वजण? मज्जेत? मी पण मज्जेत. आता तुम्ही म्हणाल की सकाळी सकाळी ताई कुठं चालल्या एवढा मेकअप चेकअप करून तयारी करून? तर माहिती आहे का, मी चालली मेकअप चेकअप करून तयारी करून. आता नवीन योजना निघाली बघा, नरेंद्र मोदी यांच्या हस्ते हरियाणामध्ये ही योजनेचा प्रारंभ झाला, सुरुवात झालेली आहे. आणि ही योजना खूप सर्वांना खूपच खूपच लाभदायी राहणार आहे, कारण की तुम्हीसुद्धा ही योजना म्हणजे तुमच्यासाठी खूपच फायदेशीर आहे. मी आता सांगूच शकत नाही किती फायदेशीर राहणार, तर कारण की आपल्याला आतापर्यंत लाडक्या बहिणीचे फक्त 1500, 1600, 1700 असे ना आता 2100वर गेले, ते 2100 काही बंद पडले मधातच. तर आता या योजनेची तर 100% गॅरंटी आहे, कारण की हरियाणामध्ये 2024मध्ये ही योजना डिसेंबर महिन्यात चालू झाली. आता या योजनेचे बघा 3 लाख बायाला लाभ भेटणार आहे. 3 लाख, आता 3 लाख म्हटल्यावर काय कमी नाहीत बा, लय मोठे आहेत ना 3 लाख बाया. 3 लाख बायाला या योजनेचा लाभ मिळणार आहे. आणि ही योजना म्हणजे सखी विमा योजना, माहिती आहे का? सखी म्हणजे आता आपली मैत्रीण, दोस्तीन, असं काही सखी योजना म्हणजे सखी योजना बघा आपल्याला हे कुठं करायला लागते, ऑनलाईन जाऊन आपण ऑनलाईन पण करू शकतो, LIC ऑफिसमध्ये जाऊन पण करू शकतो. तर तुम्ही प्लीज ही योजना नक्की करा, कारण की या योजनेचा फायदा आपल्या सगळ्यांना मिळणार आहे. आणि या योजनेचा फायदा म्हणजे असा की कसं असते ना, आता सखी सखी म्हटल्यावर आपण कसं कोणाही एखाद्या आपल्या मैत्रिणीचा बड्डे असते, काही असते, आपल्याला एक रुपया सापडत नाही. या योजनेमध्ये असं आहे की प्रत्येक वर्षी आपल्याला दर महिन्याले 7000 भेटतील. तर मग कसं आहे ना, या योजनेचा फायदा असा राहील की आपल्याला प्रत्येक वर्षी म्हणजे आता आपण, आता मी काय सांगू तुम्हाला बा, तुम्ही खरंच ना नेटवर जा, नेट कॅफेवर जा आणि तो फॉर्म भरा. लय चांगला फॉर्म आहे, लय चांगली योजना आहे. आता किती दिवस चालेल तिथं काही सांगता येत नाही, पण म्हणतात बा की वर्षातून आपल्याला दर महिन्याले, दरवर्षी दर महिन्याले 7000 रुपये भेटतील. 7000, 7000 पहिल्या वर्षी, दुसऱ्या वर्षी 5000 रुपये. आणि या योजनेची अटी असं आहे की आता जर तुम्ही 18 वर्षाचे कंप्लीट झाले असाल, मी तर ती चिवून गेली बा, मला तर भेटतातच, 100% गॅरंटी आहे. जर तुम्ही 18चे होऊन गेले असाल तर LIC ऑफिसमध्ये जा, फॉर्म भरून घ्या, नाहीतर मग तुमच्या नेट कॅफेवर जा, घराजवळ असेल तर, आणि तिथं तो फॉर्म भरा.
प्रत्येक वर्षी प्रत्येक महिन्याला तुम्हाला 7000 मिळतील, दुसऱ्या वर्षी 5000 मिळतील. म्हणजे कसं आहे, आपली सखी म्हणजे आपली मैत्रीण, जीवलग दोस्तीन खेड्यागावात असते, शहरात असते, आपल्याला तिच्या घरी लग्न कार्यालय कुकू असते, काही सगाई असते, काही असते, कार्यक्रम असते. आपले नवरे तर काय आपल्याला पैसे वेळेवर देत नाहीत, म्हणतात काहीच नाही, माझ्याजवळ काम नाही, धंदा नाही, काय करू, चोरी डाके टाकू का, असं काहीतरी कारणं सांगतात, पैसे देत नाही. तर मग आपल्याला या योजनेतून 7000 रुपये मिळतील. या 7000तून आपण आपल्या सखीच्या घरी जाऊ शकतो, काहीतरी गिफ्ट घेऊन जाऊ शकतो, रिकाम्या हाताने जाऊ शकत नाही. तर या योजनेचा फायदा आपल्या सगळ्याला राहणार आहे. तर ही योजना 18 वर्षाच्या वरील लागू होणार आहे. तर प्लीज या योजनेचा तुम्ही नक्की फायदा घ्या आणि फॉर्म भरा पटकनच. आता माझी तर तयारी झाली बा, बरी दिसतो का, कारण की नेट कॅफेवाल्यानं कसं पटकन पहिल्या नंबरला फॉर्म भरला पाहिजे म्हणून म्हटलं. तर आता मी तर जात आहे फॉर्म भरायले, का तुम्ही चला पटकन. 18 वर्षाचे असाल तर पटकन तयारी करा आणि पटकन जा, नाही तर मग आपल्या इकडे कसं आहे, अकोला जिल्ह्यात एवढी गर्दी होते, एवढी गर्दी होते, उद्या जा परवा जा, मग आजचा मेकअप सगळा वाया जाते. म्हणून मग पटकन चला आणि हा फॉर्म भरा. या योजनेचा फायदा सर्वांना राहणार. हरियाणा सुरू झालं, आपल्या इकडे आला आता, चला पटापट, मी तर चालली आहे.